नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar Snehnagar Jayanti utswsamiti गठीत. सिल्लोड शहरातील स्नेहनगर येथे भारतरत्न डॉक्टर Babasaheb ambedkar स्नेहनगर जयंती utswsamiti गठीत करण्यात आली. उत्सव समितीच्या निवडी संदर्भात नुकतीच बैठक पार पडली आहे. या बैठकीत सर्वानुमते निवडण्यात आलेल्या कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहेत. अध्यक्ष शशिकांत सुरडकर, उपाध्यक्ष भाऊसाहेब डुबे, राजू दांडगे, संजय आरके, सचिव राजेश सुरडकर, विशाल बोराडे, विशाल काळे, सहसचिव धम्मपाल पा पारखे, नितीन सरोदे, सुनील आरके, प्रसिद्धी प्रमुख अभय वाकेकर, प्रतीक साळवे, तौसिफ पठाण, कार्याध्यक्ष स्वागत श्रीमती राजश्री निकम, नगराध्यक्षा नगर परिषद सिल्लोड, मार्गदर्शक अशोक सुरडकर, प्रभाकर पारदे, साळवे बाबा अंभोरे बाबा, सुरडकर बाबा, दांडगे बाबा, प्रल्हाद पारखे, अशोक R K, Sheshrao R K, Salve sir, Kale sir, Sanjay Suradkar, Borade sir, Kailas R K, Sanjay Kamble, Wagh sir, Kotkar sir, Mohad sir, Jadhav sir, Rajesh Bhivsane, Amol Magare, Manore sir, Mahendra Suradkar, Sanjay Wagh, Vijay Salve, Anil Salve, Swapnil Suradkar, Atish Suradkar, Siddhesh Suradkar, Golu Jadhav, Himmat Dubey, Nana Suradkar, Laxman Dandge, Rahul Gaikwad, Sonu Borade, Balu Kotkar, Dilip आर आराक, महेंद्र आर के, समाधान चौतमल, भिकन साबळे, राहुल साबळे, सागर साबळे, कुशल लोखंडे, संकेत लोखंडे, राहुल नवगिरे, भूषण सूर्यवंशी, स्वप्नील साळवे, किरण शेजूळ, किरण अण्णा व विशेष सहकार्य त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर महिला मंडळ, स्नेहनगर मित्रमंडळ, सिल्लोड.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.